नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 108 मध्ये आपण पाहणार आहे.
सुमित्राचं काळीज त्या दोघांच्या काळजीने व्याकुळ झालं होतं. तेवढ्यात त्यांचा मोबाईल वाजला. योगिताच्या बाबांचा फोन होता. हॅलो म्हणत त्यांनी मोबाईल कानाला लावला. त्यानंतर त्यांनी योगिता आणि प्रवीणबद्दल सुमित्रांना सांगितलं. त्यांचं पुढचं बोलणं ऐकून त्यांच्या हातून मोबाईल खाली गळून पडला आणि त्या मटकन सोफ्यावर बसल्या. वहिनी काय झाले? अशी घाबरलीस तू का? आत्या पटकन त्यांच्याजवळ येत म्हणाल्या. तसा तन्वीने मोबाईल उचलून कानाला लावला. योगिताच्या बाबांनी तिला हॉस्पिटलचं नाव सांगितलं. काकू उठ लवकर, आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल. तन्वीने पटकन रोहितला आणि तेजसला कॉल करून सांगितले. रोहित गाडी घेऊन या तिघांना घ्यायला इकडे आला आणि तेजस हॉस्पिटलमध्ये जायला निघाला. सगळ्यांची एकच धावपळ सुरू होती. साहेब, पेशंटचं ऑपरेशन लवकरात लवकर करायला घ्यावं लागेल आणि त्यासाठी ब्लडची आवश्यकता आहे. डॉक्टर नीलच्या जवळ येत म्हणाले. डॉक्टर, मी आत्ताच लगेच ब्लड डोनेट करतो, पण तुम्ही
लवकरात लवकर ऑपरेशन करायला घ्या.
नील घाईत म्हणाला. होय डॉक्टर, माझं पण रक्त घ्या, पण साहेबांना वाचवा. आम्ही दोघं पण बी रक्त द्यायला तयार हाय. ते काका पटकन म्हणाले. तेवढ्यात तेजस धावत आला. तो अवतीभोवती नजर फिरवून प्रवीण कुठे दिसतो का ते पाहत होते. तितक्यात त्याला समोरून डॉक्टर येताना दिसले. तसा तो त्याच्याजवळ जात म्हणाला, डॉक्टर, प्रवीण सरदेशमुख कुठे आहेत? काय झाले त्याला? तो घाईत, ते पहा तिकडे ते डॉक्टर आहेत, त्यांना विचारा. ते डॉक्टर बोटाने इशारा करत म्हणाले. डॉक्टर नुकतंच नीलबरोबर बोलून आत निघाले होते. तेवढ्यात तेजस धावत त्यांच्याजवळ आला. डॉक्टर, काय झाले? कुठे आहे माझा भाऊ? तेजस गडबडीत पुढे येत म्हणाला. तुम्ही पेशंटचे भाऊ आहात का? डॉक्टर म्हणाले. हो हो, तेजस घाबरून म्हणाला. हे घ्या, या फॉर्मवर सह्या करा. लवकरात लवकर पेशंटचं ऑपरेशन करायला घ्यावं लागणार आहे. पेशंटच्या डोक्याला जबर मार लागला आहे. ऑपरेशन करून ते पेशंटचे वाचवण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. डॉक्टरांचं शेवटचं वाक्य ऐकून तेजसच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टर प्लीज असं काही बोलू नका. त्याला बेस्ट ट्रीटमेंट द्या, पण त्याचा जीव वाचायला हवा. सांगा कुठं करायच्या आहेत सह्या, मी करतो. तुम्ही पटकन ऑपरेशन करायला घ्या आणि ब्लडची पण सोय होईल, पण तो वाचायला हवा. तेजसने थरथरत्या हातांनी पेपरवर सह्या केल्या. नील मात्र तेजस आल्यापासून त्याच्याकडे पाहत राहिला होता. तसं तेजसने नीलसमोर हात जोडून त्याचे आभार मानले. इकडे डॉक्टरांनी वॉर्डबॉयला सांगून प्रवीणला पटकन ऑपरेशन थिएटरमध्ये आणायला सांगून ते ऑपरेशनची तयारी करायला लागले.
इकडे तेजसने पटापट सगळ्यांना कॉल करून हॉस्पिटलमध्ये यायला सांगितले. शेवटी त्याने श्रीधररावांना कॉल लावला. ते कंपनीच्या कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यांना त्याने लगेच निघून या म्हणून सांगितले. वॉर्डबॉय प्रवीणला स्ट्रेचरवर झोपवून ऑपरेशन थिएटरच्या दिशेने घेऊन निघाले होते आणि तेवढ्यात सुमित्रा आणि आत्या आणि तन्वी तेथे आल्या. प्रवीणला या अवस्थेत पाहून त्या माऊलीचं काळीज फाटलं. त्याला रक्ताच्या थोरड्यात पाहून त्या तिघींनी पण हंबरडा फोडला. प्रवीण, काय झाले हे म्हणून त्या त्याच्या तोंडावरून हात फिरवत तशा त्याला बिलगून धाया मोलून रडत होत्या. तसं वॉर्डबॉयनी त्यांना बाजूला करून त्याला ऑपरेशन थिएटरच्या दिशेने घेऊन निघाले. सुमित्रा पाठीमागे धावत हाक मारत होत्या. त्यांचा आवाज पूर्ण हॉस्पिटलमध्ये घुमला. आत्या आणि तन्वी पण आक्रोश करत होत्या. पोटच्या मुलाला अशा अवस्थेत पाहून त्या माऊलीचं काळीज करपून गेलं. तो नजरआड झाला तशा त्या भोवळ येऊन कोसळल्या. तसं तेजसने पटकन येऊन त्यांना पकडलं. इकडे रोहित तन्वी आणि आत्यांची समजूत काढत होता. प्रवीणला त्या अवस्थेत पाहून रोहित पण हादरून गेला होता. पण या क्षणी तेजसला आणि त्याला खंबीरपणे राहणे गरजेचं होतं. नर्सने धावत येऊन सुमित्राच्या चेहऱ्यावर पाणी टाकलं तशा त्या उठल्या. तेजस माझा प्रणू, प्रणू, माझा प्रणूला, माझ्या प्रणू म्हणून त्या ऊर बडबडून घेत आक्रोश करत होत्या. त्यांचं ते रडणं पाहून तेजसला पण अश्रू अनावरण झाले. काकू, प्रवीणला काही होणार नाही. आपण आहोत ना? आपण त्याला काही होऊ द्यायचं नाही. प्लीज तू शांत हो. तेजस सुमित्राची समजूत काढत होता. समोरचं हृदयद्रावक दृश्य पाहून नील आणि त्या काकांचे दोघांचेही डोळे पाणावले. एका बाजूला तन्वी आणि आत्या अजूनही आक्रोश करत होत्या. रोहित त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होता. तो पण डोळ्यातले अश्रू अडवण्याचा वायफळ प्रयत्न करत होता. तेजस आणि योगिता, योगिता कुठे आहे? सुमित्रा पटकन उठून आजूबाजूला वेड्यासारख्या पाहत तेजसला विचारत होत्या. काय? योगिता पण प्रवीणसोबत होती. तेजसला पण अजून तिच्याबद्दल काही ठाऊक नव्हतं. तसा नील पुढे आला आणि त्यांना आधी शांत करून एका जागी सगळ्यांना बसवून त्याने घडलेला सगळा प्रकार सांगितला. नीलचे बोलणे ऐकून सुमित्राच्या पायाखालचं अवसान गळून पडलं.
माझी योगी ठीक आहे ना?
चल ती कुठे आहे ते मला दाखव म्हणत त्या उठल्या. नील त्यांना योगिता होती तिकडे घेऊन गेला. सुमित्रा आत आल्या तसं ते समोरचं दृश्य पाहून त्यांचं काळीज पिळून गेलं. कारण योगिताचं मिसकॅरेज झालं होतं. तिचा ड्रेस पूर्ण रक्ताने लाल झाला होता. ती नुकतीच शुद्धीवर आली होती आणि तिला पण काही क्षणापूर्वीच समजलं होतं तिचं बाळ नाही राहिले. सुमित्रा तिच्या जवळ आल्या. त्यांना पाहून ती पटकन उठली. आई, माझं बाळ म्हणून तिने त्यांना मिठी मारून हंबरडा फोडला. आई, प्रणू, प्रणू, माझा प्रणू कुठे आहे? तो तो ठीक आहे ना? मला ती बोलता बोलता मध्येच उठली. योगी, तो ठीक आहे. त्याचं ऑपरेशन सुरू आहे. आत्ता आपल्याला त्याला भेटता येणार नाही. त्या तिला समजावत म्हणाल्या. देवा, काय चूक होती रे माझ्या लेकरांची जी तू त्यांची एवढी मोठी परीक्षा घेतलीस. त्या मनातून परमेश्वराला जाब विचारत होत्या. आत्या तन्वी बाजूलाच बसल्या होत्या. दोघींच्या पण डोळ्यातून अश्रू अखंड वाहत होते. इकडे प्रवीणला रक्ताची आवश्यकता होती. त्यामुळे हे तिघे पण ब्लड डोनेट करायला गेले. नील आणि प्रवीणचा सेम ब्लड ग्रुप होता. त्यामुळे त्याने डायरेक्ट त्याला रक्त दिलं. प्रवीणचे मित्र सिद्धार्थ, मनोज, धीरज सगळे आले होते. ते पण ब्लड डोनेट करायला गेले होते. त्याला आता रक्ताची कमी पडणार नव्हती. एका व्यक्तीसाठी एवढे लोक लगेच रक्त द्यायला आलेत पाहून डॉक्टर पण चकित झाले होते. त्यांचं ऑपरेशन सुरू होतं. इकडे योगिता प्रवीणला पाहायला आहे म्हणून हट्ट करत होती. पण त्यांचं तिकडे ऑपरेशन सुरू होतं. त्यामुळे त्याला आता पाहता येणार नाही म्हणून तिला सुमित्रा परोपरी समजवत होत्या. तेवढ्यात तिचे आई बाबा, मोहिते काकू, ध्रुवाची आई, ध्रुवा सगळे आले. आईला पाहून योगिताला पुन्हा रडू कोसळलं. आई, माझं बाळ म्हणून योगिता पुन्हा आईच्या गळ्यात पडून धायमोल करून रडत होती. त्या येणाऱ्या चिमुकल्या जीवासाठी दोघांनी एकत्र अनेक स्वप्न पाहिली होती. ते त्यांचं बाळ जन्म घेण्याअगोदरच त्यांना सोडून गेलं होतं. या सगळ्यात त्या चिमुकल्या जीवाचा हाकनाक बळी गेला होता. ध्रुवा पण तिच्या बाजूला बसून तिची समजूत काढत होती. इतर कोणी नाही तर ध्रुवाला ठाऊक होतं प्रवीण योगिताचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते. त्या दोघांना अशा अवस्थेत पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात श्रीधरराव पण आले. डॉक्टर नुकतेच ऑपरेशन थिएटरमधून बाहेर पडत होते. डॉक्टर, काय झाले माझ्या मुलाला? तो कुठे आहे? तो तो ठीक आहे ना? श्रीधरराव अस्वस्थ होऊन डॉक्टरांना विचारत होते. साहेब, पेशंटच्या डोक्याला जबर मार लागला आहे. आम्ही आत्ताच त्यांचं ऑपरेशन करून बाहेर पडत आहोत. ऑपरेशन जरी झालं असलं तरी त्यांच्या जीवाला अजून धोका टळला नाही. त्यांना शुद्ध येत नाही तोवर आम्ही काही सांगू शकत नाही. डॉक्टर, काहीही झाले तरी माझा मुलगा यातून वाचायला हवा. स्पेशलिस्ट डॉक्टर बोलवून घ्या. बेस्ट ट्रीटमेंट द्या.
हवा तेवढा पैसा खर्च करायला मी तयार आहे. पण माझा मुलगा यातून सुखरूप बाहेर पडायला हवा. साहेब, आम्ही आमचे प्रयत्न करत आहोत. पण पेशंटने उपचारांना रिस्पॉन्स द्यायला हवा ना? डॉक्टर बोलून पुढे निघून गेले. त्याला असं निपचिप पडलेलं पाहून श्रीधररावांचं काळीज पिळवटून निघत होतं. आज त्याची ही अवस्था पाहून त्या बापाच्या डोळ्यातून अश्रूंचा महापूर लोटत होता.
हॉस्पिटलच्या आवारात गणपतीचं मंदिर होतं. सुमित्रा तेथे जाऊन गणपतीच्या मूर्तीपुढे हात जोडून प्रवीणच्या आयुष्यासाठी प्रार्थना करत होत्या. त्यांचे डोळे अखंड वाहत होते. प्रवीणचे मित्र ब्लड डोनेट करून बाहेर आले. त्यांच्यासोबत नील पण होताच. तो मात्र प्रवीणची फॅमिली आणि मित्रपरिवार पाहून भारावून गेला होता. एका व्यक्तीसाठी एवढे सगळे समजल्याबरोबर धावून आले. खरंच हा प्रवीण ग्रेट असणार, नील मनात विचार करत होता. आणि ते काका कोण होते? ते कुठे गेले? ते कसे ओळखत असतील प्रवीणला? मनातच विचार करत म्हणाला. तो आजूबाजूला पाहू लागला तसे त्याला एका बाकावर कोपऱ्यात ते काका बसलेले दिसले. प्रवीणच्या जीवाचा धोका टळावा म्हणून ते वरती पाहून देवाला प्रार्थना करत होते. नील त्यांच्याजवळ येत, काका तुम्ही कसे ओळखता प्रवीणला? नीलला प्रवीण विषयी जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली होती. त्यानंतर त्या काकांनी त्याला प्रवीणची आणि त्याची कशी आणि कुठे ओळख झाली ते थोडक्यात सांगितले. यारा, हा प्रवीण मला वाटला होता त्यापेक्षाही ग्रेट व्यक्ती आहे आणि योगिता खूप लकी आहे, नील मनात म्हणाला. आता या नीलला प्रवीणविषयी एवढं का जाणून घ्यायचं आहे ते आपण पाहूच. पण त्याला अनेक प्रश्न पडले होते. आता त्याला त्या प्रश्नांची उत्तरे कशी आणि कधी मिळतात ते पुढे पाहूयात. तेवढ्यात पोलीस तेथे आले. ते श्रीधररावांना प्रश्न विचारत होते, पण त्यांना नक्की प्रवीणसोबत काय झाले ते अजूनही काही माहिती नव्हतं. पोलिसांच्या प्रश्नांना काय आणि कशी उत्तरं द्यावी त्यांना पण काहीच समजत नव्हतं. तेवढ्यात नील पुढे आला आणि त्याने जो प्रसंग पाहिला ते सर्व सांगितले. पण ते प्रवीणवर हल्ला करणारे लोक कोण होते ते त्याला पण ठाऊक नव्हतं. नीलने जे काय सांगितले ते ऐकून श्रीधररावांच्या पायाखालची जमीनच सरकली. कोण आहे हा दुश्मन आणि तो प्रवीणच्या जीवावर का उठला? श्रीधरराव मनात विचार करत म्हणाले. सरदेशमुख साहेब, म्हणजे तुमच्या सूनबाई पण तिकडे होत्या, त्यांना नक्की माहिती असेल. आम्हाला त्यांची जबानी घ्यावी लागेल. साहेब, माझ्या सुनेची पण तब्येत ठीक नाही. प्लीज तुम्ही तिला आता प्रश्न विचारून हैराण करू नका, श्रीधरराव योगिताच्या काळजीपोटी म्हणाले. सरदेशमुख साहेब, आम्हाला नीट नाही माहिती मिळाली तर आम्ही गुन्हेगाराला पकडू शकतो ना?
प्लीज कॉपरेट करा. इन्स्पेक्टरसाहेब समजावण्याच्या सुरात म्हणाले. ओके, ठीक आहे, पण तिला टेन्शन येईल असं काही विचारू नका. श्रीधरराव म्हणाले. श्रीधरराव आता विचारात पडले होते. नक्की कोण असेल? बिझनेसमध्ये प्रगती बघवत नसणारा एखादा छुपा दुश्मन तर नसेल ना?
ते त्यांच्या पद्धतीने विचार करत होते.
ते पण पोलिसांसोबत योगिता काय सांगते ते जाणून घेण्यासाठी आत आले. इकडे प्रवीणला आयसीयूमध्ये शिफ्ट केलं होतं. तो अजूनही जीवनमरणाच्या दारात मृत्यूशी झुंज देत होता.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.